हे बघ, हे बघ ना, बाप रे, ओ my God. सबका नाम बताओ तुम लोग फटफट. Bye bye. हा अच्छा, ब पहिला मुलगा कोकणातला, तुम्ही कोकणातले होत वाटतं. अरे अरे ऍक्शन करा हो, मी करतो. हा बेबी बॉय. ऍक्च्युली आता माझ्या मित्राला पण आत्ताच एक बेबी बॉय झालाय. ही बघा, ही माझी शाळा आहे आणि हा माझ्या शाळेचा आत्ताचा युनिफॉर्म आहे. ही बघा तिकडे आतमध्ये दिसतंय. Good morning. Naveen cycle, क्या बात है, congratulations. Good morning, welcome to my vlog. Happy Friday. आज वर्क फ्रॉम होम आहे. आज वर्क फ्रॉम होम आहे. काय मराठी माझी. कालचा व्लॉग लवकर एडिट करून झाला, मग लवकरच झोपलो, तर बऱ्यापैकी झोप मिळाली आहे. आजचा दिवस आहे शुक्रवार आणि आज लेग्स डे आहे. लेग्स डे युजली सगळे अवॉइड करतात, पण ठीक आहे, करायला तर लागेल, कारण नाही तर वर भोंगा आणि खाली शेंगा असं वाटेल. हो, झाला वर्कआउट. भारी होतं ना घड्याळ? मला तर खूप आवडलं आणि खूपच महाग असेल ते. तुम्ही गेस करा प्राईस आणि मला कमेंटमध्ये सांगा. पण बघूया, मी तसा तर डिजिटल वॉचचा फॅन आहे, तरी मला हे आवडलं, कारण त्याच्यात जे कलाकारी होती प्रभू श्री रामांची आणि बजरंगबली. नमस्कार, गुड मॉर्निंग. किधर जा रहे हो? बाजार. चला बाय बाय. सो ती बघायला मला खूप आवडली आणि I hope माझ्याकडे पण असं फ्युचरमध्ये कधीतरी चांगलं घड्याळ घालायची इच्छा आहे मला. ॲक्च्युली माझ्या बायकोला खूप आवडतं, सो मी बायकोला गिफ्ट करू शकतो असे भारी घड्याळ. माकडे म्हणता, तुम्हाला एक भारी गोष्ट दाखवू काय? तुम्हाला कधीतरी घेऊन देईन मी असंच. तुम्हाला आवडतं ना म्हणून.
लगेच स्माईल आली बघ चेहऱ्यावर.
ते तर देताना लगेच सगळ्यांच्याच मला, घेताना नाही प्रॉब्लेम.
मी ना असे व्हिडिओज काढून टाकणार आहे तुमचे सगळीकडे, wherever I can, wherever I go.
ते सोडा, मी आधी तुम्हाला दाखवतो. ओके थांबा फ्रेंडता दाखवतोय आता, लक्ष द्या. ते बघा,
Wow, मस्त ना.
ते पुढचा फोटो बघा आता, मग कळेल तुम्हाला. पुढचा फोटो बघा,
Oh my God, काय गड आहे.
हो. हो.
जेकब अँड कंपनीचं आहे.
जय श्रीराम.
जेकब अँड कंपनीचं घड्याळ आहे. कितीला असेल माहिती आहे का अंदाज?
मला पण देतील का?
तुम्हाला घड्याळ आवडत नाही ना? मम्मीला आवडतं.
आवडतं.
जेकब अँड कंपनीचं तर प्राइस तर बघा. फोटो काढून फक्त गुगल लेन्सला फोटो काढून प्राइस बघा ना त्याची.
हो बघ,
प्राइस बोलू नका, फक्त रिॲक्शन पाहिजे मला.
ते तुम्ही इझिली अफोर्ड करू शकता माझ्यासाठी. अच्छा, झिरोज मी काउंट नाही केले.
माकडे, मी तेच बोललो, इझिली अफोर्ड करू शकता.
मला तो डॉट वाटला.
तिकडे मला घालताना भीती वाटत होती, एवढं महाग आहे ते. बघितलं का कितीच आहे?
हा, एक्सपेन्सिव्ह आहे पण खूप मस्त आहे, लाईक सिरियसली खूप मस्त आहे.
नाही, मी अजून तरी अफोर्ड नाही करू शकत, पण जेव्हा करीन तेव्हा देईन तुम्हाला, कारण मी नाही घालणार आहे. मला ते डिजिटल नाही आवडत, पण मला ती डिझाईन खूप आवडली. ही आज पण एक रील बनायची प्रणिता, आपण दोघं फनीवाली. काल बाई हिच्यासोबत बनवली ना, आज आपण दोघं.
मी जर असं व्हॉट्सअपला पाठवलं तुम्हाला समजेल काय काय सामान आणायचं आहे.
असं असं पाठवलेलं कोणाला कळतंय हे?
हे.
पहिलं फ्लोअर लिहिलंय म्हणून कळलं. सेकंड काय आहे?
सॅलड.
थर्ड?
फ्लावर येतो.
हा, तेच.
कोथिंबीर, कोथिंबीर.
कोथिंबीर कुठे अशी असते रे? हे असं तुम्ही तरी आणणार का? पण नीट लिहून पाठवा, नीट नीट लिहून पाठवा.
मी व्लॉग करून टाकेन तुम्हाला.
चला, गुड मॉर्निंग. कणकवलीला आले. अरे, मी बॅकग्राऊंड बघितलंच नाही तुमचं.
ठीक आहे, बाबाने व्हिडिओ पाठवला ना मगाशी.
कणकवलीला कधी आले?
आता चाललो रे.
अच्छा.
झाडलोट करतोय.
झाडलोट करताय. नाश्ता बिष्टा करून आले की काय दारिस्त्यावरून?
हो, नाश्ता करतोय.
एक काम करा, बॅक कॅमेरा चालू करा आणि कणकवली दाखवा जरा पटकन कणकवलीचं घर. Old man Baba in his orange towel. गावी पण ऑरेंज टॉवेल वर फिरतायत बघ.
वर गेले मग आम्हाला इकडे सोडलं.
मित्रांनो, एक मिनिट, एक मिनिट, ही खुर्ची दाखवा, ही खुर्ची दाखवा. ओके, ही खुर्ची बघताय मित्रांनो, ही खुर्ची ऍक्च्युली इकडे या घरात होती, पप्पांची पहिली आराम खुर्ची दिसतंय. ती आम्ही गावी जाऊन टाकली, कारण पप्पा टाकलीच, कारण इकडे पप्पा इकडून तिकडे हलवताना जीव जायचा पप्पांचा.
ठेवली, टाकली का टाकली?
अजून काय दाखवताय? मागची बाजू दाखवा ना, मागची.
हा, आता
हा, झाडी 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 वाढली आहे.
चालत होती ना. हा, ते रान वाढलं सगळं. आताच पप्पाने झाडलं इकडे.
हा, हे आमचं कणकवलीचं घर आहे. हे जर दिसत नसेल नीट तर माझ्या चॅनलवर याच घराचं पूर्ण व्हिडिओ आहे, तो नक्की जाऊन चेक करा.
रान केवढं वाढलंय.
हा, बावडीत पण रान वाढलंय. बस झालं, एरियाचा सातबारा बस झाला आम्हाला, बस. सर्वे सर्वे बस झाला एरियाचा, बस बस. वा, मागची नारळाची झाडं मस्त दिसत आहेत यार. मित्रांनो, मम्मीशी व्हिडिओ कॉलवर बोलत होतो, पण कॉलवर बोलता बोलता असं बाहेर लक्ष गेलं माझं आणि तिथे समोर भयंकर अशी आग लागली.
मोस्टली टायर फॅक्टरी का रबर फॅक्टरी असेल तिकडे.
नाही यार, हे काय टायर फॅक्टरीमध्ये थोडी.
नाही, तसे काळा धूर तसाच येतो रबर रबर टायर फॅक्टरी असेल.
तुम्हाला दाखवतो, तुम्हाला दाखवतो. भयानक आहे, एकदम भयानक. बघा हे प्रणिता आमचं काय पण टायर फॅक्टरीमध्ये नाही आहे, तिकडे काहीतरी केमिकल फॅक्टरी असेल.
अरे पण प्रणिता काही पण नाही, रबर टायर फॅक्टरी मध्ये असा काळा धूर त्याच्यातून पण असाच येतो, ते बोलते मी.
केवढा दूर आहे.
जाडा काळा धूर असतो ना घट्ट ते.
हे बघ, हे बघ ना, बाप रे, ओ my God, आग लागली इथं पद्धतशीर. तू बघ तिकडेच किती, इथूनच किती धूर दिसतोय. ह्याच्याहून झूम होत नाही यार माझा. खास सॅमसंग अल्ट्रा असता माझ्याकडे अजून एक, अजून एक हा पण पाहिजे मला. पण जोक सपाट, I hope तिकडे कोणाला दुखापत झाली नसेल. तो धूर केवढा उंच उठतोय बघा, आणि माझ्या घरातून म्हणजे एवढा लांबून दिसतोय, एवढा लांबून एवढा धूर दिसतोय म्हणजे खरंच काहीतरी मोठं झालंय तिकडे. ओके, मी आता मित्रांनो बसलोय. हे ओवीचे जे शूज आहेत त्याला, कारण शाळेत सगळ्यांचे सेम शूज आहेत. शूज शूज झालं माझ्या शूज.
सूज शूज.
तुझ
ए फेविकॉल नाही, फेविकॉल नाही राहणार ना, फेविक स्टिक नाही करू,
ए ते ऐका ना, तेवढं करण्यापेक्षा ते पिंक दोरे बांधा ना त्या पट्ट्यांच्या इकडे.
नको, टेप नाही करा.
नाहीतर मग याला असं चिटकवणार होतं. काय काय करायला लागतं बघा पालक म्हणून, क्रिएटिव्ह व्हायला लागतं, क्रिएटिव्ह.
मेथी म्हणून करा मग.
फालतू, एकदम फालतू जोक मारला एकदम.
एक काम करा.
डबल टेप
हा, डबल टेपची एक आयडिया आली आहे मला.
इथे इथे लावायचं आहे. सो हे बघा असं.
हे गाडी गाडी घ्यायला नाही आणलंय, वापरता की नाही पायावर?
ओके, धागा पण बांधू बोलताय. चायचा गुण निघाला. लाईट लावा ना होता, दिसतच नाही मला.
दिसतंय?
मार्किंग झालं. हे बघा, हे दोन स्ट्रिंग आणि हे नाव. आमच्या शाळेत हे सगळे नाही, आम्ही दुसऱ्याचे घालून यायचो.
शी.
त्याच्यात काय आहे, थोडं टाईट व्हायला लागलं की समजायचं, मग परत दुसऱ्या दिवशी दुसरा शूज. आजचा व्हिडिओ पोस्ट झालेला आहे. आजचा व्हिडिओ म्हणजे कालचा व्हिडिओ आता पोस्ट झाला आहे. जय शिवराय. मी ॲक्च्युली ओवीला सोडायला चाललंय. चला बाय. लिस्ट पाठवली ना काय काय आणायचं आहे?
हो, प्लीज आणा बरोबर सांगा.
बघतो.
Okay, all the best.
Thank you.
कशाला ऑल the best?
आज टेस्ट आहे तिथे.
टेस्ट नाही, टेस्ट टेस्ट ही.
पालक म्हणून माहिती आहे का तुम्हाला? मैं थी इसलिए मुझे पता है. नीट लिहा पेपर.
हा, Bye.
बाय.
Bye.
Bye.
Ganpati Bappa.
Morya.
Morya.
<laughs> मस्त बोल रहे हैं. वाह, मस्त है, मस्त बोल रही है. मम्मी पापा मस्त सिखाया है.
<laughs> मम्मी पप्पा की पप्पा सिर्फ?
पप्पा
मम्मी पप्पा.
ए नहीं नहीं, ज्यादा मम्मी सिखाती है.
पप्पा सिखाए, ज्यादा पप्पा सिखाते हैं.
मम्मी भी सिखाती.
मम्मी के साथ साथ ज्यादा रहती है ना.
हाँ, मम्मी.
अरे ऊन बघ काय है. होई ये ऊन है क्या है ये? चला बसा लवकर. अरे अरे चढायचंय मला, पाडायचं नाहीये.
<laughs>
पागल हसते काय, बोला जरा.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदीर मामा की खाण्यापिण्याची
मोरया मोरया जय सोय. अरे बोला ना जय.
पावडादेवी माते की.
पागल, लक्ष नाही का तुमचं?
अप्पा एक मिनिट थांबा.
का
शी, I card घालायचा.
हा मग तिकडे उतरून घालूया ना. पागल घाबरलो ना, मला वाटतं डबा बिबा राहिला की काय. ते सकाळी घड्याळ बघितलं ना, घड्याळ घड्याळ तसं मला गिफ्ट करा ना यार.
काय? हा
तुम्हाला आता मला डिफेंडर द्यायची आहे आणि घड्याळ द्यायचं आहे.
हा देणार, हा देणार. पैसे
पैसे आले तेव्हा देणार, नक्की देणार ना? व्हेरी गुड यार, thank you. आओ in advance thank you.
पहिला बिझनेस करू दे, मग बघतोय.
Business, oh my god, कसलं? इकडे बघा, इकडे या साईडला. कसलं बिझनेस?
स्वित्झर्लंडला जाऊन करणार आहे.
स्वित्झर्लंडला जाऊन बिझनेस? बिझनेस कसला करणार पण स्वित्झर्लंडला जाऊन? हा
तुम्हाला माहिती असेल स्वित्झर्लंडला कोणता बिझनेस असतो.
कसलं?
Chef.
Chef. Oh my god, chef. स्वित्झर्लंडला जाऊन शेफ बिझनेस करणार ओवी आमची. क्या बात आहे.
ते मी कॅफे पण ठेवणार आहे माझं.
कॅफे पण ठेवणार. आपण तिकडून जाऊया, इकडे ट्रॅफिक झालेला दिसतोय.
बापरे, इकडे पण ट्रॅफिक व्हायला लागलं आता. आयडी घाला इकडे पहिले, थांबा. बाय, थांबा, बाय, गुड डे, सावकाश जा. चला, ओवी गेली आतमध्ये, आपण पण जाऊया. ऍक्च्युली जरा थांबतो आणि लिस्ट बघतो काय आहे. प्रणितानी लिस्ट पाठवली आहे, त्या लिस्टमधलं सामान आणायचं. हॅलो, सबका नाम बताओ तुम लोग फटफट.
हॅलो.
क्या नाम है तुम्हारा?
हर्ष, विराट, अथर्व, निधीश, ओम, शनाया, शनाया.
हर्ष, विराट, अथर्व, निधीश, ओम और तुम्हारा क्या? शनाया. अरे वाह, और आप सब लोग एक ही क्लास में है?
हाँ.
अच्छा, कौन सा?
ये अलग है बस. ये दोनों अलग.
ये अलग है बस, पर डिवीजन डिवीजन है बोलो, क्लास क्लास
क्लास ये और वो सब में ये बस ये डिवीजन अलग है.
फिफ्थ में है सब आप?
हाँ, हम पहले भी मिले.
हाँ क्या? अच्छा, आप पहले भी मिले तो वो देखा था क्या?
हाँ.
दोस्तों के साथ शेयर किया कि नहीं?
आपकी बेटी कराटे में जाती है ना?
हाँ,
उसकी फ्रेंड लावण्य है ना, वो मेरी बहन है.
यस. अच्छा, अरे वा, तो लावण्या का हाय बोलना मेरी तरफ से, ओके. आणि अरे पण आपण हिंदीमध्ये काय बोलतो, माझं मराठी चॅनल आहे यार. <laughs> पण माझे बाकी व्हिडिओ बघता की नाही? फनी व्हिडिओज बघतो ना, आवडतात की नाही? सबस्क्राईब पण केलं, अरे वा. सो तुम्ही लोकांनी केलंय की नाही सबस्क्राईब? नक्की सबस्क्राईब करा या मुलांसारखं. आणि thank you for supporting me. Okay, bye. हा, अच्छा, पहिला मुलगा हा कोकणातला.
तुम्ही कोणत्या गावाचे आहात?
तुम्ही कोकणातले होत वाटतं है ना? मग कोकणातलाच माणूस असा विचारतो. मी कणकवली.
अच्छा, मी कुडाळ.
कुडाळचा? अरे वा, मग गणपतीला गावी जाता की नाही तुम्ही?
जातो कधी कधी.
जातात? अरे वा वा. मम्मी लोक सगळे बाजूला उभे आहेत वाटतं. सगळे एका क्लासमध्ये? अरे वा, तेच ते तुम्ही सांगत होते लास्ट टाइम पण भेटलेले वाटतं.
ते तुम्हाला बघून ते धावून धावून येतात.
अरे वा वा, आणि ना असं यायचं मला पण खूप आवडतं. मला असे चिल्ली पिल्ली Subscribers मिळाले माझे. अरे अरे, अशा अशा पिरा, असे पिरा. आणि ह्याच्यावर हे पण नाव दिसू दे, म्हणजे कसं, हा नाव दिसू दे. हे बघ, इकडे उभे राहा, इकडे. स्माइल. अरे ऍक्शन कर, हो, मी करतो. हा, thank you, thank you, thank you, thank you sir, thank you. चला बाय बेबी, बाय. खूप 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 मस्त वाटतं असं कोण भेटलं जे, आणि खास करून लहान मुलं. मला खूप आवडतं की लहान मुलं असे मला फॉलो करतात किंवा माझ्या चॅनलला सबस्क्राईब करतात, कारण ते खूप निरागस असतात आणि त्यांचं प्रेम खूप प्युअर असतं. सो thank you सगळे जे आता भेटले त्यांना. I hope तुम्ही माझ्या चॅनलला कंटिन्यू सबस्क्राईब करत राहा, कंटिन्यू सबस्क्रायबर राहाल माझ्या चॅनलचे, आणि मला आणि मी तुम्हाला ग्रो होताना बघीन. <laughs> चला आता जाऊया बाजारात. बाबा बाजार घ्यायचा आहे. ते बिचारी मुलं आली. सो त्याच्या नादात मी लिस्ट बघायला ऍक्च्युली मोबाईल काढला, ती लिस्टच नाही बघितली. ऍक्च्युली इकडे उभा राहा, या गोळ्यावाल्याकडे. हा गोळावाला तोच, हा तोच आहे. ते मला ओळखतात.
लहानपणी मी यांच्याकडेच गोळा खायचो, आता ते नाही ओळखत. क्लिनिंग आयटम्स म्हणजे फ्लोअर क्लीनर आणि कम्फर्ट घ्यायचं आहे, त्याच्यासाठी स्टेशनला जावंच लागेल. बापरे, SBIच्या बाहेर लाईन बघ, काय काय स्कीम बीम आहे की काय? कम्फर्ट आणि फ्लोअर क्लीनर मी इथूनच घेतो. हे इकडे जुनं दुकान आहे, तर आम्ही होलसेल आहे हे, तर इथूनच मी पहिल्यापासून घेत आलोय म्हणून तिथूनच घेतो. हे फ्लोअर क्लीनर हे आहे ना, फ्लोअर क्लीनर हे आहे.
हाँ, ये फ्लोर क्लीनर है, ये भी है ग्रीन वाला और जैस्मिन है, सैंडल है.
यही लेता, यही लेके जातो. किती दोघांचे?
150.
तर राहिलंय काय, दालचिनी पीठ घ्यायचंय. ऍक्च्युली मी डिटूर घेतोय आणि मी आता जाणार आहे मुद्दामून उमेश नगरच्या बाजारातून. असंच बघायला मच्छी बिच्छी काय आहे का चांगली. अरे वा, गाडी बघा कसं मस्त सजवली. नवीन बाबू चाललाय वाटतं. हे बघा, बेबी बॉय. <laughs> मस्त आहे ना आयडिया. ऍक्च्युली आता माझ्या मित्राला पण आत्ताच एक बेबी बॉय झालाय, तर त्याला ही आयडिया सजेस्ट करू शकतो मी. हे बघा भावा, जर बघत असशील तर ही आयडिया नक्की कर घरी आणताना. कोणाला झालाय हे मी तुम्हाला नंतर सांगेन, त्याची परमिशन घेऊन. पण आता फक्त एवढं सांगू शकतो की माझ्या मित्राला मुलगा झालाय, सो त्याला आशीर्वाद द्या आणि कॉंग्रॅच्युलेशन्स बोला माझ्या व्हिडिओ मार्फत. ही बघा, ही माझी शाळा आहे आणि हा माझ्या शाळेचा आत्ताचा युनिफॉर्म आहे. ही बघा तिकडे आतमध्ये दिसतंय, ही माझी स्कूल होती. पण आत्ताचा युनिफॉर्म तसाच दिसतोय जसा माझा होता. हा बघा, हा मुलींचा युनिफॉर्म ते मुलांनी घातलाय तो. CMS English school. चला आता मी पोहोचलो उमेश नगर बाजारात. ऍक्च्युली मी प्रणिताला फोन करून विचारलं मच्छी आणू का, पण ती नाही बोलली. तुम्ही आता फक्त बाजारातून जातोय, तुम्ही बाजाराचा व्ह्यू एन्जॉय करा. तो ऍक्च्युली माझा मित्र होता, पण त्याचं लक्ष नव्हतं आणि इकडे थांबून बोलायची जागा नव्हती, मी थांबलो नाही. आता घ्यायच्या सलाडच्या भाज्या. तुम्ही बोलत असाल रोज भाजीवाला दाखवतोय, तर रोज भाज्या घेतो तर भाजी दाखवणारच ना. ओके, हे घेतलं गाजर, काकडी, बीट आणि कोथिंबीर. तर हे ठेवूया आतमध्ये. बंद का करतो मी 10 वेळा. ओके, आता राहिलंय पीठ. यायला या गाडीचा टर्न घ्यायचा, काय म्हणतात ते, रेडियस लय मोठा आहे. पूर्ण रस्त्यावर बसत नाही बरोबर. भूक लागली आता मला. ॲक्च्युली आज रील बनवायची होती प्रणिता बरोबर, पण लेट झालं. सो ती रील नाही बनवणार आहे. आज एक सोलो रील प्लॅन केली आहे. सोलो रील बनवणार मी आता घरी जाऊन जेवून झाल्यावर. एंटरा नमस्तू. बटन आहे का? पहिल्यांदा दाबल्यावर झालंच नाही, जोरात दाबायला लागते. चलो. ए झालं झालं, तुम्हाला माहिती आहे ना मी लहान आहे. हे घ्या ना माझ्या हातातलं. अरे हे पण घ्या,
दोन हात आहे ना तुम्हाला.
लगेच जेवूया, मला खूप भूक लागली आहे. ओके, फायनली घरी पोचलोय मी आणि आता जेवायला बसतोय. पण जेवायच्या आधी मी परत एकदा त्या सगळ्या मुलांचे आणि तुमच्यासारख्या सबस्क्रायबरचे आभार मानू इच्छितो, जे मला असे भेटता, माझ्यावर प्रेम करता आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करता. So thank you so much. आणि हो, तुम्हाला तो चॅलेंज माहिती आहे ना, आज त्या मुलांनी तो फोटो काढलाय. जर ते हा व्हिडिओ बघत असतील तर नक्की माझ्या इन्स्टा आयडीला तो फोटो टॅग करा, म्हणजे मी तुमचा इन्स्टा आयडी माझ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये शाउट आउट घेईन. ओके, सो हे आहे आजचं माझं ताट. ॲक्च्युली प्रणितांनी जे ताट बनवलं होतं ते ओवीला दिलं. तो व्हिडिओ आमच्या सावंत किचनवर. हे काय प्रणिता?
मटर पनीर, छोले मसाला.
मटर पनीर आणि छोले आणि भाकरी आणि पापड. मित्रांनो, माझी बायको म्हणून नाही, पण खरंच कौतुक करायचं वाटतंय, कारण हे मटर पनीर एकदम हॉटेल स्टाईल झालंय. मस्त बनवता.
Thank you.
याची रेसिपी पाहिजे, रेसिपी बनवली आहे.
नाही, आधी नाही बनवलं.
So next time Pranita try करेल तेव्हा त्याची रेसिपी तुम्हाला आमच्या सावंत किचनवर दिसेल. आणि छोले पण चांगले झाले.
Thank you.
मस्त. प्रणिता हात नाही पकडू शकत कोण जेवणात. चला आता मी मनसोक्त जेवतो. हो, good evening, good evening, good evening. एकटाच आम्ही घरात. प्रणिता गेली ओवीला आणायला. तिकडचा धूर आता सेटल झालाय, म्हणजे गेलाच. काहीतरी मोठं झालं होतं तिकडे, बघितलं ना मगाशी तुम्ही.
चाय साखर, चाय पितो, साखर सोडून भरपूर टाइम झाला मला. आता वर्ष होईल मला, वर्ष. त्याचा फरक पण खूप खूपच चांगला आहे, हे माझं मत आहे. तर बाकी लोकांचं मत वेगळं असेल, पण साखर सोडल्यावर जो इफेक्ट आलाय ना माझ्या, झोप चांगली मिळते, वजन पटापट कमी होतं सगळं. आणि आता हे ब्लॅक कॉफी फक्त पितो, ब्लॅक कॉफी इथे पण ऑफिसमध्ये पण. तर नक्की ट्राय करा जर तुम्हाला पटकन वजन कमी करायचं असेल तर. फक्त शुगर कट डाऊन करा, डिरेक्ट शुगर जी असते, स्वीट्स, साखर बंद करा. ओवी आली आहे. ओवी काय करते? आले आले. ओवी काय करताय पागल?
उद्या माझी एक्झाम आहे ना, ते लॉजिक ID सिक्सचं.
कसली म्हणजे काय?
लॉजिक ID हे एक टाईपचं एक्झाम असते.
संध्याकाळचं चाय पितोय. रील शूट करून झाली आत्ताची, बघा पोस्ट झाली आहे माझ्या चॅनलवर. अरे कपडे वाळत घालायचे आहेत मला, सो चाय पिऊन कपडे वाळत घालतो. कपडे वाळत घालले, आता माझी मीटिंग आहे थोड्या वेळात. सो ओवी नुसती कामापुरती माझ्याकडून मदत घेते आणि नंतर माझ्याशी बोलत नाही. आता बघितलं येत पण नाही. नो नो नो, नका येऊ, नका येऊ, अरे नका येऊ, नको नको नको. कामापुरती वागू नाही मग पहिले सांगतो.
काम.
जा काय बनवते आता? आता प्रणिता अजून एक स्पेशल डिश बनवते, नाव सांगा.
नमकीन काजू बिस्किट.
नमकीन काजू बिस्किट जेवता ना
हा, ते काजूच्या शेपचे असतात ना, मठरीसारखे असतात. ॲक्च्युली स्नॅक्स हो.
ते उद्या खाऊया ना, मग ते नको आज.
हा, मग मी बनवून ठेवून देते तुम्हाला, मग मी काय काहीच देत नाही. मग भाकरी आहे, भाजी आहे, पापड खाल्ली होती ना दुपारी.
मला हेच बोलतोय मी.
अरे पण मग तुम्ही तेवढं चांगलं.
मी काय ह्यांनी काय बोललं की मी पटपट पटपट सगळं काम सोडून
नाही नाही नाही, असं कधीच होत नाही, असं कधीच होत नाही. मी प्रूव्ह करून देऊ शकते. तुमच्या नेक्स्ट मंथच्या नादात ना 12 वर्ष गेली आहे, 13 वर्ष माझी.
आज अंगात मांस भरलाय माझ्या.
माझ्या आधीपासून खूप आहे तुमचा.
कोणच मदत नाही करत आहे कपडे वाळत घालायला, मला एकटंच करावं लागतं सगळ्या घरात.
मी ना एकदाच माझा डेली व्लॉग बनवून तुम्हाला कळेल मला किती कामं असतात. हा,
हे चांगलं आहे ना, हे चांगलं आहे. एक दिवस आहे ना, ऍक्च्युली उद्याच करू शकतो.
एकदा माझा डेली व्लॉग बनवेन मी सकाळी 5:30 वाजेपासून जा, मग तुम्हाला कळेल मी किती बसते आणि मी किती काम करते आणि मला कोण किती मदत करतं ते. दूध का दूध और पाणी का पाणी हो जाएगा.
तुम्हाला आवडेल का बघायला? ऍक्च्युली पहिले तर तुम्ही चालू करू शकता सावंत किचनवर पण,
हा.
डेली व्लॉग टाकू शकते ना?
पण तुमचा दृष्टिकोन फ्रॉम कुकिंग पर्स्पेक्टिव्ह की तुम्हाला काय काय तेवढा ब्लॉग टाकू शकता फर्स्ट हाफ, कळलं? ओके नाही मित्रांनो, तुम्हाला बघायला आवडेल ना?
ॲक्च्युली मी टाकू शकते. मी रोज वगैरे शाळेत घ्यायला सोडायला म्हणजे पिकअप करायला जाते, कराटेचा युनिफॉर्म घेऊन जाते सगळं.
हा, ते सावंत किचनवर पण टाकू शकता की हा माझा रुटीन आहे.
हा, तसं दाखवू शकतो. हा मम्मी, म्हणजे तुम्ही सकाळी
पण एडिटिंग डेली बॉस बहुत हेक्टिक आहे. तुमचं स्केड्यूल बघता बोल, तुमचं जेवढं टाईट स्केड्यूल आहे ना, माझं तेवढं नाही. माझ्या सगळेच इन मराठीचा परिवार, प्लीज मला सांगा की तुम्हाला आवडेल का प्रणिताला पण डेली ब्लॉग्स मध्ये बघायला. ऑब्व्हियसली माझ्या
आणि दूधचं दूध पाणीचं पाणी झालेलं बघायला कोण किती काम करतं घरी राहून ते.
सांगा मला कमेंट मध्ये, तसं मी तिला हेल्प करीन किंवा गाईड करीन. ओके, आता माझी मीटिंग झाली आणि आता मी जेवायला बसतोय आणि हा ब्लॉग
बाबा, मम्मीने नमकीन काजू चिप्स बनवले.
हे बघ,
बिस्किट.
बिस्किट, काजू बिस्किट, सॉरी.
दिसतंय का तुम्हाला? हो, नमकीन काजू बिस्किट एक टाका तोंडात माझ्या, एक एक.
रेट सांगा,
चांगला आयटम आहे.
रेट सांगा, रेट किती out of 10?
रेट म्हणजे रेट, Rating, rate नाही, rating 10 out of 10, 11 out of 10.
Rating 11 out of 10.
नाही, खूप चांगला आयटम आहे, चटरपटर आयटम बनवलाय प्रणिताने, मस्त. चला आता जेवतो आणि आमची ओवी आता ब्लॉग एंड करेल. ए ओवी, ओवी आता आमचा ब्लॉग एंड करेल लगेच लगेच, सावकाश. आणि ह्याची रेसिपी पाहिजे असेल तर सांगा.
तर नक्की सावंत किचनवर बघा.
कुठे?
सावंत किचन मम्मी रेसिपी पाठवेल.
हा ओके, ते तुम्ही माझा ब्लॉग एंड करा. चला आम्ही जेवतो नंतर. इकडे बघून
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचा आवडतं चॅनल सगळंच इन मराठी. तोपर्यंत मी ओवी सावंत आणि माझा परिवार तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
घ्या.